SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा. मोटरसायकल चोर ओतूर पोलीस स्टेशनच्या ताब्यात. आपण नवीन असाल तर शिवनेरी माझा चॅनलवर सबस्क्राईब करा. दिनांक बावीस एक दोन हजार पंचवीस रोजी ब्राह्मणवाडा रोडवर आंबेगव्हाण फाटा येथे पोलीस शिपाई जायभाये, ट्रॅफिक वार्डन शुभम काशीद, गोरक्षनाथ गवारी हे नाकाबंदी करत असताना एक संशयित इसम मोटरसायकल चालवत घेऊन येत असताना दिसला. त्यास थांबवून त्याच्याकडे चौकशी करीत असताना त्याच्याकडील मोटरसायकल ही पॅशन प्रो कंपनीची मोटरसायकल एम एच सतरा ए डब्ल्यू त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर असा नंबर टाकलेला दिसला. तेव्हा सदर गाडीचा नंबर मशीनवर चेक केला असता तो यम्हा गाडीचा नंबर असल्याचे दिसून आले. तेव्हा गाडीचे चेसिस नंबरवरून ओरिजिनल नंबरची माहिती घेतली असता त्या गाडीचा नंबर एम एच चौदा बी ई त्रेसष्ट पंचवीस असा असून ती गाडी हिरो होंडा स्प्लेंडर कंपनीची असल्याचे दिसून आले. म्हणून सदर इस्माकडे सविस्तर चौकशी करण्याकरिता त्यास पोलीस स्टेशनला चौकशी केली असता सदर मोटरसायकल चोरीबाबत ओतूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असल्याचे समजले. तेव्हा सदर इस्माचे नाव, पत्ता विचारले असता त्याचे नाव कल्पेश दीपक साळवे, वय वर्ष अठरा, राहणार कोतुळ, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर असे असल्याचे समजले. सदर इस्मासवर नमूद गुन्ह्यात त्याचा सहभाग निष्पन्न झाल्यामुळे पोलीस हवालदार भारती भवारी यांनी अटक केली असून सदर आरोपीस दिनांक तेवीस एक दोन हजार पंचवीस रोजी जुन्नर न्यायालय यांच्यासमक्ष रिमांड कापणी हजर करण्यात आले. सदर अटक आरोपीस न्यायालयीन कोठडी सुनावल्याने त्याची रवानगी येरवडा कारागृह पुणे येथे करण्यात आली आहे. ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार भारती भवारी ह्या.